नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्यकर्त्या Anjali damaniya यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखी नवीन खुलासे करत या प्रकरणाचं गांभीर्य आणि खोली आणखी किती जास्तीची आहे हे दाखवून दिलेलं दिसतंय. कारण यामध्ये बोलताना त्यांनी सांगितलंय की वाल्मिकी कराड आणि Dhananjay Munde यांचे आर्थिक, व्यावसायिक आणि दहशतीचे हितसंबंध एकमेकांमध्ये गुंतलेले दिसून येत आहेत, असा आरोप त्यांनी आज मंत्री असलेल्या Dhananjay Munde यांच्यावर केलेला आहे. तर दुसरीकडे Suresh Dhas, आष्टी पाटोदा मतदारसंघाचे भाजपा आमदार, यांनीही पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणामध्ये परळीमध्ये माधव जाधव यांना झालेली मारहाण याचा सूत्रधार आकाच आहे, डॉक्टर देशमुख यांच्या दवाखान्यावर झालेला हल्ला आणि त्यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा यामध्ये सुद्धा सूत्रधार हे आकाच आहेत. मांजरसुंबा परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीवर, लोकांच्या जमिनीवर अतिक्रमण करून रिसॉर्ट बांधणारा, लोकांच्या शेतातील मुरुम उत्खनन करून अवैधरित्या करून स्वतःच्या शेतामध्ये भराव टाकणारा सूत्रधार सुद्धा आकाच आहे. आणि ज्या काही पवनचक्की कंपन्या आहेत या कंपन्याकडून खंडणीमधला सूत्रधार सुद्धा हा आकाच आहे. एवढंच नाही तर परळी मतदारसंघातील जी टोळी आहे ती माजलगावमध्ये, पाटोद्यामध्ये, बीडमध्ये दुसऱ्यांच्या नावावर म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर विमा भरून विमा माफिया ही जी टोळी आहे याचा सूत्रधार सुद्धा हेच परळीचे आका आहेत. आणि गेल्या वेळी जे पालकमंत्री होतं बीडचं ते भाडेतत्वावर चालवायला दिलं होतं असा आरोप Suresh Dhas यांनी केला. आणि यामुळे Anjali damaniya आणि Suresh Dhas यांनी जो आरोपाची जंत्री वाचून दाखवली आहे, जे आरोप केलेले आहेत, यामुळे मंत्री Dhananjay Munde यांचे पाय आणखी खोलात कसे गेले आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, Anjali damaniya यांनी आता एक नवीनच खुलासा केलेला आहे. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल आणि जगन्मित्र कारखाना यामध्ये वाल्मिकी कराड आणि Dhananjay Munde यांची भागीदारी असल्याचं त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर त्या जमिनीचे जे व्यवहार आहेत आणि जमिनी सुद्धा त्यांनी भागीदारीमध्ये खरेदी केल्याचं सांगितलंय. म्हणजे यांचे आर्थिक, व्यावसायिक आणि दहशतीचे सुद्धा संबंध एकमेकामध्ये कशा पद्धतीचे आहेत हे असा पद्धतीचा त्यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केलेला आहे.
तर सुरेश धस यांनी अक्षरशः किती प्रकरण आहेत, एवढी प्रकरणं सांगितली आहेत की त्यांनी माधव जाधव ज्यावेळेस निवडणूक काळामध्ये, म्हणजे निवडणूक ज्यावेळेस जोमामध्ये होती, निवडणुकीचा दिवस होता, त्याच दिवशी माधव जाधव यांना झालेली मारहाण या प्रकरणाचा सूत्रधार कोण आहे तर हे परळीचे आकाच आहेत. म्हणजे आणि त्यातही डॉक्टर देशमुख यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झाला आणि परत त्यांच्यावर त्या दवाखान्यावर हल्ला करण्यात आला, त्या पाठीमागे सुद्धा हे सूत्रधार वाल्मिकी कराडच आहेत. एवढंच नाही तर मांजरसुंबा परिसरामध्ये जे काही लोकांच्या जमिनीवर अतिक्रमण केलं गेलंय आणि तिथं रिसॉर्ट बांधलं जात आहे, लोकांच्या जमिनीमधून अवैधरित्या उत्खनन करून मुरुम उचलला जातोय आणि स्वतःच्या जमिनीमध्ये भराव टाकला जातोय, या पद्धतीचा याच्या मागे सुद्धा हे कोणाचं आहे याचं एकदा पत्रकारांनी माहिती घ्यावी असं सुरेश धस म्हणाले. एवढंच नाही तर हे जे पवनचक्क्या कंपन्या आहेत त्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या, त्यांच्या त्या बीडमध्ये आलेल्या या कंपन्यांकडनं खंडणी वसूल करणाऱ्या टोळ्या सुद्धा आणि त्या टोळ्यांचे सूत्रधार हे परळीचे हे आकाच आहेत. एवढंच नाही तर पाटोद्यामध्ये, माजलगावमध्ये, बीडमध्ये दुसऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर विमा भरून म्हणजे त्या विमा माफियाची जी टोळी निर्माण झालेली आहे ती परळीची टोळी ही म्हणजे या टोळीचे सूत्रधार सुद्धा हे वाल्मिकी कराडच आहेत, हे मुख्य सूत्रधार आहेत असा आरोप आणि त्याच्या संबंधीचे पुरावे त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारासमोर दाखवले. यामुळे Anjali damaniya आणि सुरेश धस यांनी केलेल्या या आरोपांमुळे Dhananjay Munde यांच्या पालकमंत्री पदाबद्दल सुद्धा आता त्यांना बीडचं पालकमंत्री पद भेटेल का एवढे आरोप होत असताना त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे. कारण कोणत्याही दबावाला बळी न पडता सरकारनं त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केलेला आहे. या प्रकरणाची चौकशी करू, सूत्रधार सोडणार नाहीत, आम्ही कोणतीही किंमत मोजायला तयार आहोत अशा पद्धतीचं जरी सरकारी पातळीवरून जरी उत्तरं येत असली आणि या प्रकरणामध्ये जी SIT स्थापन झालेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे, तरीही Dhananjay Munde यांचा वाल्मिकी कराडांशी असलेला हितसंबंध आणि त्यांचे सहकारी म्हणून त्यांनी सुद्धा हे संबंध नाकारले नाहीयेत. आणि त्यामध्ये जर आता Anjali damaniya या वाल्मिकी कराड आणि Dhananjay Munde यांचे आर्थिक, व्यावसायिक आणि दहशतीचे सुद्धा हितसंबंध गुंतलेले आहेत एकमेकांमध्ये असा जर आरोप करत असतील, त्यांनी तो केलेला आहे आणि सुरेश धसांनी तर अगदी पुराव्यानिशी ते आरोप केलेले आहेत, तर मग यावर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांना प्रश्न विचारला गेला त्यावेळेस त्यांनी या पालकमंत्री पदाबद्दल मी Ajit Pawar आणि Eknath Shinde तिघेजण बसून आम्ही या पदाबाबत निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि बीडमध्ये कसलाही दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही असं सुद्धा आश्वासन मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी दिलेलं आहे. म्हणजे जर हे पालकमंत्रीपद गेल्या वेळेस जसं भाडेतत्वावर दिला असा आरोप धनंजय मुंडेवर केला जात होता आणि त्यावर जे Devendra fadnavis यांच्याकडून उत्तर आलेलं आहे, यामुळे खरोखर बीडचं पालकमंत्रीपद आता मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे आणि मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर बीडच्या पालकमंत्रीपदाकडे सगळ्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत. तर हे बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना आता मिळू शकतं का, ते मिळेल का नाही मिळेल काय, या आरोपाची चौकशी झाल्याच्या नंतरच आणि यांचे जे काही Anjali damaniya आणि Suresh Das हे आता 28 तारखेला जो बीडमध्ये सर्वपक्षीय या संतोष देशमुख हत्येला जो न्याय मागण्यासाठी मोर्चा निघतोय त्यासाठी हे दोघेही हजर राहणार आहेत. तत्पूर्वी जर या पालकमंत्री पदाचा निर्णय होतोय का आणि तो जर केला तर सरकारचा खरोखर म्हणजे पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंच्या वाट्याला येणार असेल, मंत्रीपद धनंजय मुंडेंच्या वाट्याला येणार असेल आणि हे आरोप करणारी न्याय मागणारी मंडळी रस्त्यावर उतरलेली असतील तर मग सरकारचा खरोखर संतोष देशमुख यांच्या हत्येला न्याय देण्याचा खरोखर प्रामाणिक प्रयत्न असेल काय, याबद्दल आपल्याला काय वाटतं जरूर सांगा, कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.